पुणे शहराची कधीही अशा पद्धतीने बदनामी झाली नाही जी आज प बदनामी होतीये. पुणे महानगरपालिकेच्या टेंडरमधला घोटाळा जो आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी पुरवठ्याचा वारंवार आरोप करतोय, त्याला सुद्धा सी बी आयनी पत्र पाठवून त्याच्यावर तुम्ही आय आयुक्तांनी आत्तापर्यंत कारवाई का केली नाही आणि कारवाई करणं अपेक्षित आहे, त्याची चौकशी अपेक्षित आहे आणि आम्ही आत्तापर्यंत केलं नाही. म्हणजेच आता आयुक्ताला सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही ह्याची चौकशी करा, नाहीतर मग आम्हाला करावं लागेल. हे पुणे शहराच्या आणि पुणे शहरांनी दाखवलेल्या विश्वासाचा, पुणे शहरांनी दाखवलेल्या बहुमताचा हा अवमान आहे. आमचं म्हणणं, आम्ही ज्या वेळेला एक महिना अगोदर ज्या वेळेला आम्ही सांगत होतो की या सतराशे कोटीच्या टेंडरमध्ये खूप मोठा घपला आहे, ह्याच्यामध्ये रिंग बनवली आहे, चार ठेकेदारांनी मिळून काम केलंय, दोन एल एन टीला, एक विश्वराजला आणि एक सूज कंपनीला मिळणार, आणि आम्ही हेही सांगितलं किती टक्के अभाव मिळणार. आणि या ह्याच्यामध्ये ज्या ज्या वेळेला कळलं होतं त्या त्या वेळेला भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी असे पत्र दिली आणि त्यांनी ती माघार पण घेतली. मग भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी जी पत्र दिली ती मागं का घेतली हा प्रश्नाचं उत्तर पुणेकरांना मिळणार आहे का? आणि जर सतराशे कोटीमध्ये आज सीबीआय बोलतीये, मग तुम्ही पदाधिकारी जी पुणे शहरांनी तुम्हाला नेमले, तुमची जबाबदारी काय? तुम्ही द उत्तरदायी नाहीये का पुणे शहराला? सतराशे कोटीच्या टेंडरमध्ये चारशे कोटीचा भ्रष्टाचार होतो आणि त्याच्यामध्ये टेंडर लावण्याच्या अगोदर दहा दोन दिवस अगोदर कोणाला न सांगता दहा टक्केची वाढ करण्यात येते का? तर अधिकाऱ्यांना आणि बाकीच्या लोकांना पैसे द्यायचेत म्हणून. अशा पद्धतीने प्रशासन काम करणार असेल तर भाजपच्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी नाहीये का त्यांच्यावर वचक ठेवण्याची? त्यांच्यामध्ये नसेल, आम्ही सभागृहामध्ये आरोप करतो तेव्हा तरी तुम्ही दखल घेऊ शकता. पण मला दुःखाने सांगावं वाटतं, एकही पदाधिकाऱ्यांनी आजपर्यंत याच्यात वाच्यता केली नाही, फक्त आपलं दाखवण्यापुरता पत्र देतात आणि गप्प बसतात. आमचा डिमांड आहे की हे जे पत्र प्रशासन लपून ठेवतंय, प्रशासनाने हे मुख्य सभेमध्ये सादर केलं पाहिजे आणि प्रशासनाची जबाबदारी होती. पुणे शहरामध्ये एखादी आग लागली तरी पदाधिकाऱ्यांना फोन येतो, अमुक अमुक जागी आग लागली. मग असे सीबीआयचे पत्र आल्यानंतर महापौरला निश्चितच सांगण्यात आलं असेल, सभागृह नेत्याला सांगण्यात आलं असेल, चेअरमॅनला सांगण्यात आलं असेल, त्या तिघांनी मग काय केलं याच्यावर? मग त्या तिघांनी ह्याच्यावर गप्प बसण्याचं कारण काय हा प्रश्न आता त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. आणि पुणे शहराच्या बदनामीला ते कारणीभूत आहेत का हा जो उत्तर त्यांनीच दिलं पाहिजे आता.